लक्ष्मीपूजेच्या परंपरेमागची कथा आणि हेतू जाणून घ्या. लक्ष्मीपूजेच्या तिथीमागची पौराणिक कथा. राक्षस कुळात जन्माला आलेल्या बळीराजाला दानाचा कैफ होता. तो उतरवण्यासाठी व त्याच्या बंदिवासात बंदिस्त असलेल्या सज्जनांना मुक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला आणि अश्विन कृष्ण अमावास्येला बळीराजाकडे 3 पावलं जमीन मागितली. वामनाच्या 3 पावलांनी त्रैलोक्य व्यापून टाकले. बळीराजाची मालमत्ता दानात त्याच्या हातून निसटून गेली. त्याचा कैफ उतरला. तो पाताळात गेला. त्यावेळेस भगवान विष्णूंनी आपली प्रिय पत्नी लक्ष्मी आणि अन्य देवतांची बळीराजाच्या बंदिवासातून सुटका केली. त्यावेळेस लक्ष्मी मातेचे सर्वांनी वाजत गाजत स्वागत केले व भगवान विष्णूंचे आभार मानले. तो सोहळा लक्ष्मीपूजन या नावाने साजरा होऊ लागला. लक्ष्मीपूजनाचा संदेश. दिवाळी हा हिंदूंचा सण असला तरी लक्ष्मीपूजनाचे महत्त्व सर्वांनाच असते. प्रत्येकजण आपापल्या परीने भक्तिपूर्वक लक्ष्मीपूजन करतो. व्यापारी मंडळी आजच्या दिवशी पूजेनंतर वर्षभराचा जमा खर्च लिहिण्याची वही पूजेत ठेवतात. त्याला चोपडी पूजन म्हणतात. इतर अमावास्या शुभकार्यांसाठी योग्य मानल्या जात नाहीत. अपवाद असतो. लक्ष्मीपूजनाचा आपल्याही अंधारलेल्या आयुष्यात नव्या आशेने चैतन्याचे दिवे लावावेत व अंधारावर मात करत प्रयत्नपूर्वक लक्ष्मीकृपा प्राप्त करावी, हाच संदेश या सणातून मिळतो.